हुपरी नगर परिषद निवडणुकीत इच्छुक उमेदवारांचं जोरदार शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. चंदेरी नगरी म्हणून प्रसिद्ध शहर हुपरी शहराची ओळख आहे. चांदीचं शहर आणि चांदीसारखी लोकं अशी सर्व दूर ख्याती असणाऱ्या हुपरी शहरातील नगर परिषद उमेदवारी अर्ज भरणा प्रक्रियेचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे अनेक पडद्यामागील उमेदवारांचा काल खुलासा झाला. अनेक नवख्या उमेदवारांनी नगर परिषद निवडणुकीसाठी दंड थोपटले असून आमदार डॉक्टर राहुल आवाडे व प्रकाश अण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गटानं भव्य असं रॅलीकडून भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट, RPI, Rashtrawadi, Jansuraajya पक्ष व मित्र पक्ष यांच्याकडून नगराध्यक्षासाठी एक व नगरसेवकांचे 16 फॉर्म भरून अनेक मातब्बरांसमोर तगडं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न या उमेदवारांकडून करण्यात येतो आहे. ज्या प्रकारे चांदीचा दर वाढलेला आहे, त्याचप्रकारे इच्छुक उमेदवारांची संख्या देखील प्रत्येक प्रभागात वाढलेली असल्याची जोरदार चर्चा या भागात आहे. दिनांक 17 नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. यावेळी नगर परिषद आवारात इच्छुकांची मोठी गर्दी झाली होती. अनेक पक्षांकडून आपल्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी मोठमोठ्या रॅली काढण्यात आलेल्या होत्या. हुपरी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी 8 उमेदवार व नगरसेवक पदासाठी 105 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. नगर परिषदेच्या समोर येण्यापूर्वी उमेदवारी अर्ज भरण्यासाठीचे हुपरीचे आराध्य दैवत श्री अंबाबाई मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन तिथून रॅलीसह नगर परिषद या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी मोठी गर्दी केली होती. मराठी S न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.
आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Jan Swaraj आणि सर्व इतर मित्र पक्षाच्या वतीनं आज आम्ही महायुती म्हणून हुपरी नगरपालिकेची आज उमेदवारीचा अर्ज दाखल करायला आम्ही आज या ठिकाणी आलो आहे. नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी आणि 16 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे असतील, 5 उमेदवार हे शिवसेनेचे त्यांच्या चिन्हावरती असतील. आम्ही महायुती म्हणून इलेक्शनला सामोरं जातो आणि आमच्या सर्व उमेदवारांचा आणि महायुतीचा आमचं एकच आमचं जे ध्येय आहे की हुपरीचा सर्वांगीण विकास हा आमचा त्या ठिकाणी अजेंडा घेऊन आता येणारी निवडणूक आम्ही लढवणार आहे. मला खात्री आहे की आमचे सर्व 21 उमेदवार महायुतीचे आणि नगराध्यक्ष अतिशय उच्चांक मतानं निवडून येतील आणि हुपरीच्या विकासाला एक नवीन पर्व या ठिकाणी चालू होईल, ही मला या ठिकाणी खात्री आहे.
पूर्णपणानं जनता जनार्दनाने स्वतःच्या हातात घेतली. भारतीय जनता पक्षाने आमच्या महायुतीच्या माध्यमातून राहिलेल्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना, नगराध्यक्षांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायसाठी जनता उत्स्फूर्तपणानं मतदानाला येऊन उच्चांकी मतदान करून मंगलराव माळगेंच्या सारख्या जुन्या जाणत्या एका कार्यकर्त्याला नगराध्यक्षपद भारतीय जनता पक्षानं आणि महायुतीनं दिलेला आहे. त्यांना उच्चांकी मताधिक्य देऊन त्यांना नगराध्यक्ष करणार आणि आमचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणार.